विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन चाचणी क्रमांक तेरा मधील पाचवा प्रश्न आहे. आपली चाचणी आहे अक्षर समूहाची किंवा अक्षरातील विसंगत पद ओळखायचं. आपल्याला इथं चार पद दिले आहेत. पहिलं पद आहे के एन पी एस, दुसरं पद आहे आर यू डब्ल्यू झेड, तिसरं पद आहे एम पी आर यू, चौथं पद आहे पी आर एस यू. खरं तर खूप सरावानंतर असं लक्षात येतं की हे उदाहरण सोडवताना कुठली ट्रिक वापरावी वापरावी लागेल किंवा अन्य उदाहरण सोडवताना कुठली ट्रिक वापरावी लागेल. यासाठी सराव सातत्यानं होणं गरजेचं आहे आणि मार्गदर्शक व्हिडिओ किंवा शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन तुमच्या वहीत नोट पाहिजे. उदाहरण सोडवताना त्या सगळ्या ट्रिक तुम्हाला आठवल्या पाहिजे. हे उदाहरण सोडवताना आपण जी नेहमीच्या पद्धतीने एबीसीडी लिहून घेतो त्या पद्धतीने आपल्याला एबीसीडी या ठिकाणी घ्यावी लागेल. आपण जर एबीसीडी ही घेतली इथं तर आपल्या असं लक्षात येईल की यातून आपण वेगळं पद कसं काढू शकतोय. बघा, एबीसीडी घेतली आपण. आता आपण परत एकदा ही एबीसीडी कशामुळे लिहून घेतोय बघा, कशी लिहून घेतोय. ए ते एन सलग एम पर्यंत लिहून घेतोय. एमच्या बरोबर खाली एन, एलच्या खाली ओ, असं प्रत्येक अक्षराच्या खाली उलट क्रमाने आपण झेड पर्यंत लिहून जातोय. म्हणजे एच्या खाली बरोबर झेड येते आणि त्यांच्या डोक्यावर त्यांचे क्रम देतोय एक ते तेरा आणि एनचा इथं चौदावा क्रम खाली दिलाय आणि चौदा पासून परत आपण झेडकडे सव्वीस नंबर देत जातोय. आता आपण दिलेल्या अक्षर समूहातील अक्षरांचे क्रमांक बघूया. के या अक्षराचा समूह नंबर आपल्या इथं दिसतोय. आपण थोडासा कलर चेंज करूया आपल्या शाईचा. केचा नंबर आपल्याला तेरा दिसतोय, पण इथं लिहिला. त्याच्यानंतर आपल्याला एन हे अक्षर आहे, सॉरी केचा अकरा नंबर आहे, कपलत होते थोडीशी. केचा आपल्याला अकरा नंबर आहे, केचा नंबर अकरा आपण लिहून काढला. त्याच्यानंतर आपल्याला एन आहे इथं, या एनचा नंबर आपण लिहून काढूया, तो चौदा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे पी आहे, पीचा नंबर आपल्याला सोळा आहे, तो लिहून काढूया. त्याच्यानंतर पुढे एस आहे, एसचा नंबर एकोणीस आहे, तो लिहून काढूया. आता यांच्यामध्ये अंतर बघूया आपण. इथं कितीचं अंतर आहे, तीनचं अंतर आहे. इथं कितीचं अंतर आहे, दोनचं आहे. इथं कितीचं आहे, तीनचं आहे. त्या पद्धतीने आपण आता या दुसऱ्या अक्षर समूहाकडे येतोय, यांचे नंबर आपण बघूया. ते नंबर बघत असताना पहिलं अक्षर आहे आर, आरचा नंबर आहे सोळा, तो आपण इथं लिहूया. यू, यूचा नंबर आहे एकवीस, तो आपण इथं लिहूया. त्याच्यानंतर डब्ल्यू, डब्ल्यूचा नंबर आहे तेवीस, तो आपण इथं लिहूया. आणि शेवटचा अक्षर आहे झेड, त्याचा नंबर आहे सव्वीस. इथं आपण बघूया यांच्यातले अंतर.
थोडंसं लिहून घेताना आपला चूक झालेली आहे. आरचा नंबर आपला अठरा आहे, तो मी सोळा लिहिला होता, आपल्याकडून चूक झाली. आरचा नंबर अठरा आहे. अठरा आणि एकवीसमध्ये तीनचं अंतर आहे, एकवीस आणि तेवीसमध्ये दोनचं अंतर आहे, तेवीस आणि सव्वीसमध्ये परत तीनचं अंतर आहे. इथं बघा तीन दोन तीन, तीन दोन तीन, म्हणजे या अक्षर समूहातली अक्षरं एका ठराविक क्रमाने आले. तो क्रम काय आहे? तीन दोन तीन, तीन दोन तीन. आता आपण या अक्षर समूहाकडे येऊया. यात पहिलं अक्षर आहे यम, यमचा नंबर आहे सोळा, तो आपण इथे लिहूया. त्याच्यानंतर पी, पीचा क्रमांक सॉरी यमचा नंबर तेरा आहे, गफलत व्हायली थोडीशी बोलताना. यमचा नंबर तेरा, पीचा नंबर सोळा, त्याच्यानंतर आरचा नंबर अठरा आणि त्याच्यानंतर यू आहे की ज्याचा नंबर एकवीस आहे. यामध्ये तीनचं अंतर आहे, याच्यामध्ये दोनचं अंतर आहे आणि याच्यामध्ये तीनचं अंतर आहे. बघा इथं तीन दोन तीन, इथं तीन दोन तीन, इथंही तीन दोन तीन, म्हणजे या तीन अक्षर समूहातील अक्षर एका विशिष्ट क्रमाने आलेत. म्हणजे पहिल्यानंतरचं दुसरं अक्षर तीनच्या अंतराने आले, दुसऱ्यानंतरचं तिसरं अक्षर दोनच्या अंतराने आलेलं आहे आणि तिसऱ्यानंतर चौथं अक्षर हे तीनच्या अंतराने आले. आता आपण चौथ्या अक्षर समूहाकडे जाऊया. पी, पीचा नंबर आपल्याला आहे सोळा, तो लिहिला. त्याच्यानंतर आर, आरचा नंबर आहे अठरा आणि इथं लक्ष देते बघा सोळा आणि अठरा फक्त अंतर कितीचं आहे? दोनचं, पण प्रत्येक ठिकाणी पहिलं अंतर किती होतं? तीनचं. पुढे बघूया, आर पासून एस अंतर कितीचं आहे? एकचं आहे. त्याच्यानंतर यू अंतर कितीचं आहे? दोनचं आहे. म्हणजे हा जो आपल्याला अक्षर समूह किंवा शब्द समूह दिलेला आहे चारचा, त्याच्यामध्ये हे तीन कोणते तीन, हे तीन एक निश्चित क्रम फॉलो करतात. तो क्रम आहे तीन दोन तीन, तीन दोन तीन, तीन दोन तीन. इथं मात्र काय होतंय? दोन एक दोन हा होतोय, त्यामुळे गटात न बसणारा क्रम हा आहे.